Mangaon, तालुका hatkanagale येथे मोबाईलवर वादग्रस्त स्टेटस ठेवल्याच्या कारणावरून दोन समाजांमध्ये तेढ निर्माण होऊन दोन्ही गटांनी एकमेकावर प्रचंड दगडफेक केली. दगडफेक करणाऱ्या युवकावर पोलिसांनी सौम्य लाठीमार करून जमावाला पांगविले. दोन्ही गटांनी परस्पर विरोधी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केल्याने दोन समाजाच्या 30 जणांवर गुन्हा दाखल झाला आहे. पोलिसांनी 12 संशयितांना ताब्यात घेतले आहे. त्यांना इचलकरंजी येथील न्यायालयासमोर हजर केले असता सर्वांना 15 मेपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. घटनास्थळ आणि hatkanagale पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी: शनिवारी महापुरुषांच्या जयंतीनिमित्त मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकीदरम्यानचा एक व्हिडिओ मराठा समाजातील युवकाने स्टेटस ठेवला होता. या स्टेटसवरून दोन समाजात तेढ निर्माण झाली. एका समुदायाने सुदेश माने या युवकाला दारात जाऊन मारहाण केली. त्याच्यासोबत असलेल्या घरातील एका महिलेलाही धक्काबुक्की करून मारहाण करून पसार झाले होते.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.